त्याचबरोबर या कार्यक्रमाला आज चार चांद लावलेले आमचे टायगर अमर भाऊ, गोटू माने, मुसाभाई बाबा, आमचे शहर प्रमुख अजित भाऊ, फैसल भाई, माजिद भाई, त्याचबरोबर आमचे रफीक भाई आणि जमली सर्व टीम सगळ्यांचे नाव घेत बसतो, उशीर होईल. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. मित्रांनो, जात पात धर्म पंथ हे सगळं बाजूला ठेवून प्रहार उभी राहिलेले. तुम्ही बघत असाल की बच्चू कडू साहेब गेल्या 25-30 वर्षापासून प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाबरोबर ते जोडले जाऊन प्रत्येक माणसाचा आवाज बच्चू भाऊपर्यंत जातो आणि ज्या ज्या लोकांचे काम अडलेले त्या त्या लोकांचे काम करण्याचे काम प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून होतं. मित्रांनो, आपण बघताय, आता अजित भाऊ सांगत होते की अक्कलकोटमध्ये जातीवाद चालू आहे, लोकांना टार्गेट केला जातं, त्रास दिला जातो. भाऊ, हे आत्ताच होत नाहीये, हे पूर्वीपासूनच सुरू आहे. या ठिकाणी काँग्रेसची लोक होते तसंच झालं आणि भाजपची लोक आले तसंच झालं. या ठिकाणी अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय समाजावर वारंवार अन्याय होतात, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. त्यात काही लोकांचं जास्त दिसून येतं, काही लोक आतून छुप्या पद्धतीने काम करत असतात. तर हीच पद्धत आहे की या ठिकाणचे जे आजी माजी आमदार आहेत हे या ठिकाणी मात्र ना चुकीच्या पद्धतीने काम करून सामान्य लोकांना वेठीस धरण्याचे काम करतात. आम्ही ही सर्व बाब बच्चू भाऊंच्या कानी टाकलं की भाऊंना सांगितलं की भाऊ, ही अशी जी परिस्थिती आहे, मध्यची अशी आहे, अक्कलकोटची अशी आहे, दक्षिणची अशी आहे, माढा विधानसभा असं आहे, मंगळवेढा असं आहे, करमाळा असं आहे.
हॅलो,
तर भाऊंनी सांगितलं की 2 किंवा 3 मतदारसंघ ताकदीने लढा, 11 विधानसभा काय लढत बसू नका, कारण काय अडचण निर्माण होईल, त्या ताकदीचे लोक आले तर लढा म्हणून भाऊंनी सांगितलं.
मेरे पास वीडियो काढना जाओ फिर हम चलते जाओ मैं दिखाता हूँ. हाँ.
त्या पद्धतीने आज बच्चू भाऊच्या, राजू शेट्टी साहेबांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांनी मिळून त्यांना आज या ठिकाणी महाराष्ट्रात महाराष्ट्राला तिसरी अशी परिवर्तन आघाडी म्हणून या ठिकाणी सर्वांसमोर परिवर्तन शक्ती आघाडी नावाने जे ना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नवीन तिसरी आघाडी उभी केली आहे. आता मित्रांनो, आपण बघत असाल की गावात पाण्यापासून ते प्रत्येक गोष्टीपर्यंत सामान्य लोकांना ज्यांना या ठिकाणी त्रास दिला जातो. आता आमचा भाऊ सांगत होता की पोलीस स्टेशनमध्ये एखादा गोष्ट झाली तर त्या ठिकाणी कुठलाही नेता ठिकाणी यायला तयार नाही. आता या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या नावाने सुद्धा अनेक लोकांनी ज्यांना मोठमोठे नेते झाले, पण समाजावर जेव्हा अडचण येते ते लोक येत नाही. यापूर्वी मी तुम्हाला एक किस्सा सांगतो, अमर भाऊ हे सांगणं गरजेचं आहे की चप्पळगावमध्ये जे ना इनायत आणि पटेल जे माजी आमदार होते त्यांच्या घरातल्या लोकांवर जो अन्याय झाला, त्यात काही चुका आमच्या पदाधिकाऱ्याकडून झाला असेल, तुम्हाला त्या ठिकाणी एक दिवशी अगोदर 2 दिवसा अगोदर सांगितलं नाही, पण प्रत्यक्षात विषय काय होता तर त्या कुटुंबावर अन्याय झाला होता. आणि आता मला सांगा, मोजणीचा अधिकारी कंप्लेंट देतं, मेलेले 3 लोकांनी सुद्धा नाव घातलं जातं, जे 5-5 4-4 वर्षापूर्वी वारले. ते अशा पद्धतीचे लोक ज्यांना काम करतात, सामान्य लोकांना टार्गेट करतात. आणि अनेक कर्मचारी अधिकाऱ्याबरोबर आता आमचं जमत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. काही अधिकाऱ्यांना वाटतं की आम्ही राजासारखं काम करतो, पण नाही, ते शासकीय नोकर आहे, सामान्य लोकांचे नोकर आहे, ते नोकराप्रमाणे त्यांना वागावं लागणार आहे. पण आज झालं काय माहिती आहे का, हे चुकीच्या पद्धतीने काम सुरू झाल्यामुळे सगळ्या लोकांना अडचण निर्माण झाली. तर मी या सर्व उपस्थितीला बांधवांना एवढंच सांगतो की तुम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना बघितलं, आमदारांना बघितलं, आजी आमदार कोण आहे, माजी आमदार कोण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आम्हाला काय सांगायची गरज नाही. पण आता मात्र अक्कलकोटमध्ये तिसरा पर्याय उभं करून तिसऱ्या माणसाला, तिसऱ्या पक्षाला आणि परिवर्तन महाविकास आघाडीला, परिवर्तन शक्तीला या ठिकाणी, महाशक्तीला आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज सर्व शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांना मदत करणं गरजेचं आहे. कारण बच्चू भाऊ विचार केला असता तर भाऊ 10, 15, 20 सीट युतीमध्ये भेटलं असतं, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा भेटले असते. पण भाऊने विचार केला की सत्यासाठी लाचारी पत्करायचं नाही, जे असेल आपण स्वतःच्या ताकदीने उभं करू म्हणून बच्चू भाऊनी तिसरी या ठिकाणी ज्यांना महाशक्ती उभं केलेली आहे. तरी सर्वांना सांगतो की आजी असेल, माजी असेल, आमदारांना तुम्ही घाबरू नका. तुमच्यासोबत आमचे टायगर आहेत, गोटू भाई आहे, मी आहे, अजित भाऊ आहे, आमचे फैसल भाई आहे, माजिद आहे, मुसा भाई आहे, मॅडम आहे, आमची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. आमचे अब्बू सुभेदार आत्ता आले. तर तुम्हाला या माध्यमातून सांगतो, कुठल्याही गोष्टीला घाबरू नका. पोलीस स्टेशनमध्ये अडचण आली, एकदा फोन करून आजमावा. मध्यंतरी भाऊ 15 दिवसापूर्वी अशाच पद्धतीने एका पोराला जर फक्त टिपू सुलतानचा फोटो ठेवला म्हणून घेऊन जाऊन मारलं. म्हणजे हे तुम्ही काय करताय? छोटे छोटे 15-20 वर्षाचे पोरं असतात, त्यांना काही अक्कल नसते, पण ते कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही आहे. कुणाला वाटतं छत्रपतींचा फोटो ठेवावं, कुणाला वाटतं बाबासाहेबांचा ठेवावं, कुणाला अण्णाभाऊंचा ठेवलं तर कुणाला वाटतं टिपू सुलतान. ते आपलं आपलं वैयक्तिक मत. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यानंतर तुम्हाला आम्हाला जे अधिकार दिलेले त्या अधिकाराचा वापर करूनच आपण त्या लोकांचं काम करत असतो. पण झाले काय तुम्हाला सांगतोय का, चुकीच्या पद्धतीने सर्व सिस्टम सुरू आहे. मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही कुणाचं काय घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. प्रहार तुमच्या सोबत आहे, पूर्ण ताकदीने उभा आहे आणि याच पद्धतीने आपल्याला पुढे जायचं एवढं मी सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.